नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर, तुम्ही पाहत आहात Aaj Marathi. एक विशेष बातमी आपण पाहणार आहोत. बीड जिल्ह्यासह संपूर्ण देशभरामध्ये राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजनेची परीक्षा सध्या सुरू आहे. यामध्ये हजारो विद्यार्थी संपूर्ण जिल्हाभरामध्ये परीक्षेसाठी बसलेत आणि देशभरातील लाखो विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. या परीक्षामध्ये ही विशेषतः आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती परीक्षा असते. एन एम एस असं या परीक्षेचं म- नाव आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये या परीक्षेला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रातला पेपर सुरू झाला आहे, आता दुपारच्या सत्रातला पेपर सुरू आहे. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थी निवडले जातात आणि त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सलग चार वर्षे ही स्कॉलरशिप दिली जाते. इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावी या चार वर्षामध्ये दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्याला बारा हजार रुपये प्रमाणे अठ्ठेचाळीस हजार रुपये या चार वर्षात विद्यार्थ्यांना दिले जातात. त्यामुळे सर्व विद्यार्थी वर्षभर या परीक्षेची तयारी करून हा पेपर दिला जातो. या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी नेमकं काय सांगितलं, पेपर कशा पद्धतीने सोडवला, चला तर मग पाहूयात ही एक खास रिपोर्ट.
माझे नाव संस्कृती रामदास गीते. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पांगुळगव्हाण. मी आज आष्टी या ठिकाणी एन एम एम एसच्या परीक्षासाठी आलेले आहे आणि मॅथचा पेपर मी अगोदर सोडवला. साडेदहा ते बारा वाजेपर्यंत मॅथचा पेपरची वेळ होती आणि मग तो मी तो पेपर सोडवला आणि नव्वद मार्काचा होता आणि थोडा सोपा, थोडा अवघड, बरेचसे प्रश्न सोडवले, काही ठोकले.
मी आरती बाबूलाल गीते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पांगुळगव्हाण. मी पांगुळगव्हाण येथे शिकते. मी आज आष्टी येथे एन एम एसची परीक्षा दे द्यायला आलेली आहे. इथे नव्वद मार्काचा मॅथचा पेपर अगोदर सोडवला. त्यात अ, बरेच प्रश्न सोपे होते आणि काही अवघड होते आणि नव्वद मार्काचा पेपर होता.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आहे. याला उत्पन्नाची पालकांच्या अट आहे की ठराविक उत्पन्नापर्यंत दोन लाखाच्या आतल्या विद्यार्थ्यांनाच अ, या ठे परीक्षेला बसता येतं. दोन हजार अठरापासून पांगुळगव्हाण शाळेमध्ये जेव्हा आम्ही अ, बदलून गेलो तेव्हापासून या परीक्षेची विशेष तयारी आम्ही घेतो. यावर्षी आमच्या शाळेचे अ, एकूण सोळा विद्यार्थी परीक्षेत प्रविष्ट झालेले आहेत. तयारी चांगली झालेली आहे. चाळीस पेपर सोडले. दोन पेपर असतात या परीक्षेमध्ये, मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड ॲप्टिट्यूड टेस्ट. दोन्ही पेपर हे अ, नव्वद नव्वद मार्कांसाठी असतात आणि यानंतर याची अ, निकाल लागल्यानंतर मेरिट लिस्ट लागते आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज आरक्षण अ, प्रत्येक अ, अ, संवर्गानुसार आरक्षणाने विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळते. या स्कॉलरशिपचा फायदा असा आहे की दरवर्षी विद्यार्थ्याला बारा हजार रुपये प्रतिवर्षी चार वर्ष मिळतात. फक्त त्याने अकरावी बारावीचं शिक्षण घेतलं पाहिजे. जर त्याने टेक्निकलला अकरावी बारावी म्हणजे पॉलिटेक्निकला घेतलं तर त्याला ही स्कॉलर. गोष्ट अशी आहे की यामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते आणि गोरगरीब अ, जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही शिष्यवृत्ती अतिशय महत्वाची आहे. हा चार वर्षामध्ये एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये भेटतात. आतापर्यंत अ, पांगुळगव्हाण शाळेचे पंधरा विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळालेली आहे. यावर्षी आम्हाला खूप चांगल्या अपेक्षा आहेत. हा. पाहू आता निकाल काय येतो ते. हो, सगळ्या देशभरामध्ये परीक्षा असते. प्रत्येक राज्याचा वेगवेगळा पॅटर्न आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचा वेगळा पॅटर्न आहे. याच्यामध्ये बुद्धिमत्ता नव्वद मार्क, अ, त्यानंतर अ, विज्ञान आणि इतिहास भूगोल पस्तीस पस्तीस मार्क आणि गणित मात्र वीस मार्कासाठी आहे. असे एकूण एकशे ऐंशी मार्काची परीक्षा आहे. नक्की, नक्की यामुळे मेंदूला चालना मिळते. बुद्धिमत्ता असल्यामुळे मु- मुलं जेव्हा अभ्यास करतात आणि सेल्फ स्टडीची सवय लागते आणि आपलं काहीतरी अस्तित्व हे विद्यार्थ्यांना दाखवण्याची संधी मिळते. स्कॉलरशिपची परीक्षा आहे, पण त्यासाठी थोडं वेगळे नियम आहेत, त्यासाठी विषय पण थोडे वेगळे आहेत.